नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
पहाटे पावणे तीन वाजता घडलेल्या या घटनेनं परिसरात दहशत निर्माण झाली आहे. हातावर पोट असलेल्या लोकांच्या वाहनांचे नुकसान झाल्याने नागरिकांकडून मोठा संताप व्यक्त केला जात आहे. बिबवेवाडी पोलिसांनी अवघ्या काही तासात या तिघा समाजकंटकांना वेल्हा तालुक्यातील सापेगाव येथून अटक केली आहे. अंडी उर्फ निरंजन देवकर, अभिषेक पांढरे आणि गणराज सुनील ठाकर अशी या तिघांची नावे आहेत. बिबवेवाडी पर्वती जनता वसाहत परिसरात वारंवार वाहनांवर दगडफेकीचे प्रकार होत असतात. पहाटे ज्या ठिकाणी वाहनांवर दगडफेक केली गेली त्याच भागात तीन महिन्यांपूर्वी वाहनांवर दगडफेक करून मोठ्या प्रमाणावर नुकसान केले गेले होते. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बिबवेवाडीतील अप्पर इंदिरानगर परिसरात पहाटे पावणे तीन वाजण्याच्या सुमारास तिघांनी रस्त्यावर पार्क केलेल्या टेम्पो, कार, रिक्षा, दुचाकी यांच्यावर कोयत्याने सपासप वार करून त्यांच्या काचा फोडल्या आणि एकापाठोपाठ एक वाहनांच्या काचा फोडत ते पुढे निघाले. एका कारमध्ये चालक झोपला होता. या तिघांनी त्याच्या कारच्या काचांवर कोयते मारले, त्यामुळे त्याच्या अंगावर काचा पडल्या आणि काचा लागून त्याच्या हाताला जखम झाली. आणि या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तोपर्यंत हे टोळके पळून गेले होते. पोलिसांनी त्यांचा मागोवा घेऊन वेल्हा तालुक्यातील सापेगाव येथून तिघांना अटक केली आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.
पुणे शहरातील बिबवेवाडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत अप्पर इंदिरानगर, दुर्गामाता गार्डन, साईमाता मंदिर या ठिकाणी काल रात्री सुमारे एक चाळीसच्या दरम्यान तीन लोकांनी मोटारसायकलवरती येऊन त्यांच्याकडील शस्त्राने रस्त्यावर पार्किंग केलेल्या वाहनांची विनाकारण मोडतोड केलेली आहे. माहिती मिळाल्याबरोबर लागलीच बिबवेवाडी पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे अधिकारी, रात्रगस्तीचे अधिकारी, क्राईम ब्रँचचे अधिकारी त्या ठिकाणी पोहोचले आणि या तीनही आरोपींना पुणे ग्रामीण मधील वेल्हा तालुक्यातील पाबे या गावातून गुन्ह्यात वापरलेल्या वाहनासह ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि पुढील कार्यवाही चालू आहे.
सर, किती गाड्या?
यामध्ये रस्त्याच्या कडेला त्या भागामध्ये छोटे छोटे रस्ते असल्यामुळं बऱ्याचशा टू व्हीलर, टेम्पोज रात्रीच्या वेळी पार्क केलेले असतात आणि या तिन्ही इसमांनी कुठलंही कारण नसताना त्या ठिकाणी वाहनांची मोडतोड केलेली आहे. आम्ही जो घटनास्थळ पंचनामा केलेला आहे त्यानुसार साधारणतः पंचवीस वाहनांची यामध्ये नुकसान झालेलं आहे. नागरिकांनी बिलकुल पोलिसांवरती विश्वास ठेवावा. माननीय पोलीस आयुक्त यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही ईट का जवाब पत्थर से देंगे या या वचनांशी कटिबद्ध आहोत. बिलकुल यामध्ये या तिन्ही अटक आरोपींचे पूर्वाभिलेख पाहून कठोरात कठोर मोक्कासारखी कारवाई करायला मागे पुढे बघणार नाही आणि या भागामध्ये जर पुन्हा कुणी असं काही कृत्य केलं तर त्याचं निश्चितपणे आम्ही कंबरडं मोडून काढू.
मागच्या वेळेस बी असंच झालं, त्यावेळेस बी आणले. आता त्यांच्यावर काय केलंय काय नाही आम्हाला माहित नाहीये, पण गाड्या फोडण्याचा उद्देश काय आहे ते त्यांना कारण डिपार्टमेंटने त्या बाबतीत करायला पाहिजे. कारण एक गाडी नाही, एका गाडीचं नुकसान पन्नास हजार रुपयाच्या वरती. दरवेळेस गाड्या फोडतात. आता आम्ही इथं राहिलोय, आमच्या गाड्या लावणार कुठं? आम्ही आमच्या घराजवळच लावणार ना. आमची कोणासंग दुश्मनी नाहीये, काय नाहीये. आमच्या गाड्या फोडण्याचा यांचा काय संबंध? मग हे आम्ही जर कोणामध्ये ना जर दम असेल ना तर स्वतःहून या ना इथं. आमची काय दुश्मनी असेल ना समोर समोर या गाड्या फोडायचा काय उद्देश आहे?
पोलिसांकडे काय म्हणणं तुमचं?
हा,
पोलिसांकडे काय म्हणणं?
पोलीस त्यांची त्यांची कारवाई करतात, ते त्यांना सजा देतात, ते सुटून आल्याच्या नंतर परत तेच करतात.
बरं.
आणि इथं काय झालं असेल, इथं मा मागं दोन चार वर्षापूर्वी एक मर्डर झाला होता, तो आमचं काय घेणं देणं नाही, आमच्या चौकामधले आमच्या चाळीमधले कोणच नाही आहे. त्याचा राग आमच्या चौकामध्ये कुणी काढायचा नाही, आणि ज्याला काढायचा असेल त्यांनी समोरासमोर येऊन बोलावं.
आमच्या या दोन गाड्या आहेत, चार पाचवी वेळ आहे ही फोडायची. मागच्या वेळेस पण तसंच केलं, तीन गाड्या फोडलेल्या मागच्या पण.
थांबा एक मिनिट. काय झालं नेमकं? काय झालं रात्री? किती वाजता आलं ते? काय झालं?
रात्री दो अडीच ते तीनच्या दरम्यान आलेली होती आणि आम- आम्ही झोपलेलो होतो, आम्हाला काही तपास नाही.
बरं
दरवेळेस आले की झोपत येतो, आमचा काही संबंध नाही त्यांच्याशी, संबंध नाहीये.
आम्ही संध्याकाळी काम करून आल्याच्या नंतर ना आम्ही
तरी पण आहे ना, संबंध नसताना आमची नुकसानी होती. मागच्या वेळेस तीन गाड्या फोडल्या, आता पण त्या दोन गाड्या फुटलेल्या आहेत आणि ही चौथी ते पाचवी वेळ आहे म्हणे
बरं.
हा बरं, आमची कोणासंग दुश्मनी नाही आहे, काय नाही आहे.
ते. आणि आम्ही काय दरवेळेस करायचं ते ह्या गाड्यांवरच घालवायचं का? आमचा काही संबंध नाहीये त्यांच्याशी. त्यांच्या ज्याच्याशी संबंध आहे ना त्यांच्याशी त्यांनी हे करावं.
लढावं.
हा,
कुठली गाडी होती तुमची? काही काय नुकसान केलं?
हे काय जेन रिक्षा मागच्या वेळेस पण तीन गाड्या दारात होत्या त्या, आणि हे म्हणजे अशा दोन तीन गाड्या मागच्या वेळेस पण फोडलेल्या.
बरं, ओके. परत परत तिथं तेच वाहन पूर्ण होतं.
परत तेच तेच एक एक दोन महिन्यात परत तेच होतंय.
हे बघा, हा फोटो मागच्या वेळेसचा फोडलेला आहे.
आणि पोलीस आले तरी पोलीस काहीच करत नाही. पोलीस आ- सकाळी पकडतात की संध्याकाळी परत आहे ते, दुसऱ्या दिवशी सोडलं की परत एक दोन महिन्यात परत तेच कुठं होतोय. पण आमचा काय संबंध नाही ना त्यांच्याशी. ज्या तुम्हाला ज्याचा त्रास आहे ना त्यांच्याशी तुम्ही हे करा ना, आमचा काय संबंध आहे तुमच्याशी?
हेच सांगतोय तुम्हाला
आम्हाला का त्रास होतोय?
काय झालं मावशी? तुमचं कुठली गाडी होतं आणि नेमकं काय घडलं होतं रात्री?
म्हणून तर तुम्हाला
आमची टू व्हीलर होती, आमची पण मागच्या टायमाला हे केली.
नाही गाडी फोडली ना रिक्षा
बरं.
नेहमी नेहमी त्रास आहे हो, असं प्रत्येक वेळेसच नाही पाहिजे.
नेहमी नेहमी का पण असा आमची दुश्मनी काहीच नाही अजिबात.
अच्छा,
ज्यांची आहे त्यांची करावी ना त्यांनी.
नाही, काच फोडली
हा,
ओके.
कसं आहे,
अख्खी कोयते बिते.
येऊन पोलीसवाली कारवाई काय करत?
ज्याचं नुकसान होतं त्याला कळतंय.
काहीच करत नाहीत अहो. आम्ही चौकीत पण बायका बरं
काय आता
आणि काय
दहा बारा
करतात ते मीडियावाले आले.
करायचं म्हणलं त्यांच्या समोर यायचं म्हणलं
जणी गेलो, काहीच करत नाहीत,
मागच्या वेळेस पण
तरी कोयते असतात
लक्षच
पोलीस आले,
त्यांच्या हातामध्ये.
देत नाहीत.
पोलीस आले मोठे मो-
बरं.
त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम व्हायला लागले.
साहेब येणार आहे, मोठे साहेब, गाड्या हलवा गाड्या हलवा असे करत होते.
अच्छा,
गाड्या हलवून काय करणार?
काय करावं ह्याला ते सांगा आता तुम्ही.
हे आमच्या मोठ्या भावाची पण गाडी फोडली ना फोर व्हीलर,
ओके. मग तुम्ही ह्या वारंवार होणाऱ्या घटना घटनावर कोणाला पोलीस येऊन काही कारवाई करत नाही?
काही नाही करत,
येतात पण
मागं पण फोडली,
काहीच करत नाही.
लगेच संध्याकाळी त्यांना सोडतात किंवा सकाळी.
आता बी फोडली, बा अजून लय गाड्या फोडल्या.
काय नाही, त्यांच्याकडनं आमची भरपाई आम्हाला द्यावी, मला एवढंच
आता सुद्धा नेलंय ना त्यांना, आता पण नेलंय.
काय तुमचं म्हणणं काय नेमकी?
वाटतं.
तुमच्या कुठल्या गाड्या होत्या?
त्यांना नागडे करून हाणले पाहिजे आमच्या समोर पोलिसांनी,
बरं.
नागडे करून हाणले नाही, त्यांना तडीपार केलं पाहिजे.
किंवा आमच्या हातात देऊन आम्ही पण त्यांना दोन चार फटके तरी लावावेत अशी आमची इच्छा आहे. त्यांना नागडेच केले पाहिजे आणि तोंडा उघडी
काळ फासून घ्या ना.
हा, तुम्हाला म्हणलेलं करा ना
पाहिजेत त्यांची, परत त्यांची इच्छाच नाही झाली
तोंड का बंद करतात हो?
पोलीस काय
पाहिजे त्यांनी असं करण्याची.
काळं मास्क घालता येईल आणि
आणि
तोंड बांधून
बरं, थांबा
तोंड का बंद
आमच्या वेळा हे होणं म्हणजे काय चुकीच्या गोष्टी आहेत का?
आणतात, दरवेळेस दरवेळेस तेच काम करतात.
योग्य आहे का हे?
आता असंच
काय
नुकसान होतंय.
करायला पाहिजे शेवटी, काळं फसायचं तोंडाला.
हा काही गरज नसताना आणि ते पण त्यांची आणि आमची दुश्मनी असती तर ठीक आहे ना केलेलं, नाही दुश्मनी तर हे असं केलंच नाही पाहिजे.
ना नागडे करून मारण्यापेक्षा आहे ना त्यांना तडीपार करा ना. तुम तुम्हाला डिपार्टमेंटला तुम्ही सजा देताय.
थांबा, काय हा
तुम्ही आता एक गुन्हेगार त्यातला असा दीड महिन्यापूर्वी डिपार्टमेंट म्हटले सुटलाय, मग दीड महिन्यानंतर त्यांनी परत कांड केलं, मग त्याला एक काम करा ना, आता त्याला तडीपारच करून टाका ना इथनं.
बरं.
बरं, आमचा काय संबंध नाही आहे, आम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये नाही, आमची कुठले केस नाही आहे, काय नाही आहे, आम्ही कोणाच्या बाबतीत काय केलेलं नाही आहे. मग जर आमच्याबरोबर काय दुश्मनी नाही आहे तर आमच्या गाड्या का फोडल्या?
दरवेळेस वीस पंचवीस हजार खर्च होतो आम्हाला.
आणि एका एका वेळेस आम्ही दर महिन्याला पंचवीस पंचवीस हजार रुपये खर्च करतो का?
यावेळेस त्यांनी ना खर्च भरपाई करून द्यायची दिलेच पाहिजेत दरवेळेस दरवेळेस काय.
हे का हे हे गडे आहे, आपण जाऊ ना घरी त्यांच्या काय.